नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्गमाझा. मित्रांनो, काल माझा वाढदिवस होता आणि तुम्ही सर्वांनी मनापासून मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. आज रविवार आहे आणि रविवार म्हटलं तर मी आरे कॉलनीत असतो श्रमदान करण्यासाठी. आता मी तुम्हाला एक दाखवतो आहे, ते एकदा बघून घ्या. मित्रांनो, कमळ तलाव बघू शकता, किती साफ, स्वच्छ आणि सुंदर दिसतोय. भारी वाटतोय ना? आता हा इतका स्वच्छ का आहे ते पण एकदा बघून घ्या. स्वच्छ केलं नसतं पावसाळ्याच्या अगोदर तर नक्कीच तुम्हाला ह्याच्या तलावामध्ये खूप सारी घाण दिसली असती. खूप मेहनत घेतली, कंटिन्यू तीन दिवस कामावरून यायचो आणि गोण्यांमध्ये जवळजवळ सत्तावीस गोण्या इकडनं कचरा उचललेला, त्याच्यामध्ये काचेच्या बॉटल होत्या, वेफरचे पॅकेट होते, कागद होते, त्याच्यानंतर गणपतीच्या मूर्त्या होत्या, त्या सगळ्या इथून गोळा केलेल्या. म्हणून हा तलाव इतका सुंदर आणि स्वच्छ दिसतोय. मित्रांनो, आयुष्यात पॉझिटिव्ह राहा, नक्कीच अशा प्रकारचं सुंदर चित्र तुम्हाला भेटेल आयुष्यामध्ये. कॅमेरामन सेल्फी सोबत शंकर सुतार, निसर्गमाझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.